Download करा इयत्ता सातवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
तुमच्या शब्दांत माहिती व कार्ये लिहा. संत एकनाथ. उत्तर. माहिती संत एकनाथ हे महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील एक महान संत होत. त्यांचे साहित्य विपुल व विविध प्रकारचे आहे. त्यामध्ये भारुड, गवळणी, अभंग यांचा समावेश होतो. त्यांनी भागवत धर्माची मांडणी सोपी व सविस्तर केलेली आहे. भावार्थ रामायणात रामकथेच्या निमित्ताने लोकजीवनाचे चित्र रेखाटले आहे. ते लोकशिक्षक होते. कार्य संत एकनाथांनी लोकांना सांगितले की परमार्थ प्राप्तीसाठी प्रपंच सोडण्याची आवश्यकता नाही. त्यांनी स्वतःच्या आचरणाने ते दाखवून दिले. उच्चनीय भेदभाव न करता गोरगरिबांना व मागासलेल्या लोकांना जवळ करा. सर्व प्राणीमात्रांवर दया करा, असे संत एकनाथांचे विचार होते. त्यांनी इतर धर्माचा तिरस्कार करणारांवर कडक टीका केली आहे.